श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 13वा. स्वामी भक्त बाळप्पा. श्री गणेशाय नमः. श्रीपाद भटांचे बाळप्पाला स्वामींपासून दूर करण्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. तेव्हा बाळप्पावर स्वामींची कृपा आहे हे जाणून चोळाप्पा गप्प बसला. बाळप्पा जरी श्री स्वामी समर्थांची एकनिष्ठेने सेवा करीत असला तरी त्याला स्वयंपाकासारखी कामे करण्याची लाज वाटत असे. तेव्हा त्याची मनोधारणा जाणून एके दिवशी स्वामी त्याला म्हणाले, जो गुरुच्या सेवा कार्यात लाज बाळगत नाही त्याच्याच बरोबर श्री गुरु नेहमी असतात. हे ऐकून बाळप्पाला जे समजायचे ते समजले आणि तिथून पुढे तो सर्व कामे गुरुसेवा समजून मनपूर्वक करू लागला. स्वामी सेवेकऱ्यांमध्ये मुख्य असलेल्या सुंदराबाई इतर सेवेकऱ्यांना नेहमी त्रास देत असत. नको असलेला सेवेकरी युक्तीने दूर करीत असत. तिने बाळप्पालाही त्रास देण्याचा प्रयत्न केला. तेव्हा श्री स्वामींनी तिची परखड शब्दात कान उघडणी केली. एकदा दिवाळीच्या सुमारास चोळाप्पाने स्वामींच्या अंगावर घालण्यासाठी चंद्रहार देण्यास टाळाटाळ केली आणि हेच निमित्त साधून चंद्राबाईने राणीसाहेबांचे कान भरले आणि चोळाप्पाच्या हातचा सर्व कारभार काढून त्यास दूर केले. एके दिवशी स्वामी भक्तांसमवेत बसले असताना त्यांनी तिथेच पडलेल्या एका वस्त्राची झोळी केली आणि उपस्थित लोकांच्याकडे भिक्षा मागितली. त्यात मिळालेली सर्व रक्कम चोळाप्पाला दिली आणि तुझे ऋण फिटले असे म्हणाले. त्या धनप्राप्तीने चोळाप्पाला आनंद झाला, पण त्यामुळे त्याचे श्रीचरण अंतरले हे त्याला कळालेच नाही. एके दिवशी काहीतरी निमित्त घडून सुंदराबाई बाळप्पाला टाकून बोलली. तेव्हा यापुढे येथे राहायचे नाही असा निश्चय करून बाळप्पा दुसऱ्याच दिवशी स्वामींची आज्ञा घेण्यास गेला. त्यावेळी स्वामींच्या आज्ञेने सेवेकऱ्यांनी त्याला आसन दाखवले, म्हणजेच आपल्या जागेवर बस असे सांगितले. तेव्हा स्वामी समर्थांची आपल्या इथून जाण्यास अजिबात परवानगी नाही हे लक्षात घेऊन तो मारुतीच्या मंदिरात आसन मांडून स्वामी नामाचा जप करू लागला. केलेल्या जपाचा हिशेब ठेवणे व दिवसातून एकदाच श्रींच्या दर्शनाला जाणे असा त्याने दिनक्रम सुरू केला. पुढे काही दिवसांनी सुंदराबाईंच्या विरुद्धच्या तक्रारी वाढल्या. त्यामुळे कारभाऱ्यांनी तिला श्रींच्या सेवेतून बलपूर्वक दूर केले आणि श्रींच्या सेवेची सर्व व्यवस्था बाळप्पाकडे सोपवली. अशा प्रकारे सुंदराबाईंची कारकीर्द संपुष्टात आली आणि बाळप्पा पुन्हा एकदा स्वामी सेवेमध्ये रुजू झाला. बाळप्पाचा जप पूर्ण झाल्यावर श्रींनी त्याच्या जपाचा हिशेब घेतला आणि एका भक्ताकरवी त्याचे उद्यापन देखील करविले. श्री स्वामी समर्थ.